शेतकरी पलीकडून थांबा ना, पलीकडून फक्त. शंभर रुपये, शंभर, एकशे पाच, दहा, पंधरा, वीस, एकशे पंचवीस, तीस, एकशे तीस, एकतीस, पस्तीस, चाळीस, चाळीस, बेचाळीस, एकशे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, पन्नास, बावन्न, पंचावन्न, साठ, साठ, बासष्ट, पासष्ट, पासष्ट, सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे शहात्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, एकशे एक्क्याऐंशी रुपये,
कोणाची कुठे का विचार.
ब्याऐंशी, त्र्याऐंशी, बीट आहे देऊ का?
आता सर पंच्याऐंशी करायला तुम्ही.
एकशे पंच्याऐंशी रुपये. तो अरे
हां, ते होईल. डबल
आकाश कर क्यों?
हां, ते साईड बारीक आहे. असं ना, एका टायमाला दोन पाय पडन आणि पाय मोडल. काय काय नाही. एकशे एक्कावन्न,
एकशे एकावन्न, बावन्न, बावन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न, साठ, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, दोनशे.
पंचावन्न, नव्वद, दोनशे,
बोल ना,
दोनशे कोणचे?
तू चालत आहे का? हा, आमचे आहे. तू चालत आहे का?
मला दोनशेला नाही चालत, मला दोनशेला नाही चालत, मला दोनशे अकरामध्ये चालतंय. दोनशे अकरा, दोनशे अकरा मध्ये तुला दोनशेत करून देतो मी, काय लोड नको घेऊ. मला दोनशे अकरा मांडू द्या आज.
दोन फोड. सत्तर, ऐंशी, ऐंशी, नव्वद, शंभर, शंभर, एकशे दहा, अकरा, बारा, वीस, एकवीस, पंचवीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये. ते फुलले, ते फुलले यार.
खाली घे, खाली घे.
या बरं इकडून. आकाश इकडून ये बरं. असं एकावन्न, बावन्न, एकशे पंचावन्न, साठ, साठ, सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद वाटते.
पंचावन्न, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, हो, डबल लिटर.
वीस, बावीस, तीस, पस्तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये वर डबल. पन्नास, बावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये. डबल.
शंभर रुपये, शंभर एकशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस एकशे तीस एकतीस बत्तीस पस्तीस एकशे चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास एकावन्न एकशे बावन्न पंचावन्न रुपये अठ्ठावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट एकशे पासष्ट रुपये सहासष्ट अडुसष्ट रुपये एकशे सत्तर रुपये एकशे सत्तर रुपये एकाहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर दोन रुपये एकशे बावन्न रुपये बावन्न पंचावन्न पंचावन्न एकशे साठ रुपये तुझी पाच दहा अकरा एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा वीस रुपये एकशे वीस एकवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस सव्वीस रुपये एकशे तीस रुपये एकशे एकतीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे छत्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे एक्केचाळीस बेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे पंचेचाळीस शंभर एकशे पाच दहा दहा पंधरा वीस पंचवीस एकशे तीस बत्तीस पस्तीस चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास बावन्न पंचावन्न साठ साठ पासष्ट एकशे सत्तर बहात्तर एकशे पंच्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी एकशे ऐंशी साईज नाही एक्क्याऐंशी हा एकशे नव्वद पस्तीस डबल एन पन्नास बावन्न पंचावन्न पंचावन्न साठ साठ ऐंशी ऐंशी नव्वद शंभर के एम शंभर एकशे पाच पाच दहा अकरा अकरा बारा पंधरा एकशे पंधरा वीस एकशे वीस पंचवीस एकशे पंचवीस पाच के एम व्ही पंचेचाळीस पन्नास पन्नास बावन्न पंचावन्न साठ एकशे सत्तर बहात्तर एकशे ऐंशी एक्क्याऐंशी एकशे नव्वद एक्क्याण्णव एकशे एक्क्याण्णव रुपये. बोलायचे कोणाला? बोलायचे शौकत कुठे गेला? नाही ना. ऐंशी शंभर शंभर रुपये बदल एकशे वीस एकवीस पंचवीस एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये के एम व्ही पस्तीस चाळीस पन्नास पन्नास शंभर शंभर एकशे दहा एकशे पन्नास एकशे पन्नास साठ सत्तर एकशे ऐंशी एकशे ऐंशी नव्वद एकशे नव्वद रुपये एकशे नव्वद एक्क्याण्णव रुपये के ओ डबल.